माहित आहे की
असू दे, पुन्हा लय बोलायचं नाही.
सरपंच पडला म्हणजे पुन्हा ग्रामपंचायतीत जातो का?
बघा की.
पडला म्हणजे बरोबर आहे नाही? तर यांच्याकडे सत्ता नव्हती आणि यांनी पाणी आणलं का? आम्ही ऐकतो एवढं खरं आहे, बरं झालं म्हणतो आणलं ते.
हा, नाही, असू दे की.
काहीतरी त्रेसष्ट सालाच्या शिखारावर खून आहे मोजणी केलेली.
हा
मग त्यावेळेचा गांधीजीचा शब्द होता माझा, इंदिरा गांधीचा
हा,
हा
काय होता, या तळाजवळ रान माझं देशात वाळलं राहिलं नाही पाहिजे, असा तिचा बोध होता.
हा
आणि यानंतर पुन्हा आबासाहेबांनी
नागजला नागजला एक सभा होती ह्याची.
पाणी परिषदेची आहे.
पाणी परिषदे आटपाडीला हा
हा, त्या वक्ताला आबासाहेबांनी सांगितलं होतं, आधी मला तलाव टाकून घेऊ दे, तुझं पाणी आणून सरळ नेऊ का मोहर.
हा हा
की आता परत आणि कुठलाही आमदार तळ्यावर अजून गेला नव्हता, गेला बी नाही, महागे बी नाही, मोहर बी जाणार नाही.
आबासाहेब गेलत.
कायम
प्रत्येक आठ पंधरा दिवसाला होता, कुणाचा पगार कसा, कुणाचा कसा, कुणाचा कसा.
हा, म्हणून आपल्याला परिवर्तन करायचं आहे. गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित घटकाची जी माणसं ज्या पक्षाने सेवा केलेली आहे, परत एकदा या तालुक्यात लाल बावटा फडकून गोरगरिबांची सेवा करायची. आता लय काय बोलायला लागत नाही, तुम्ही घरातली माणसं आहे, वेळ लय झालेला आहे. हा, तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही सर्वजण.
ए आबा आलाय. आबा आबा या.
हा आबा, काय अडचण आहे का?
ये की इथं आबा. नाही नाही.
नाही नाही.
बसा. तुम्हा सर्वांचं, नेते मंडळींचं, वडीलधाऱ्या मंडळींचं, सर्वांनी तुम्ही इथे आलात, आमच्यासारखेच ऐकून घेतलं आणि एक विश्वास दिला. तुम्हा सर्वांचं अंतकरणपूर्वक आभार मानतो.